हॅलो गाईज, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे जन्माष्टमी आणि श्रावणी सोमवारचा चौथा सोमवार सुद्धा आहे. सो आपण जाणार आहे मंदिरात आणि जन्माष्टमी म्हणजेच आपले श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव असतो. रात्री तो सेलिब्रेशन होणार आहे. बघूया कुठे जायला भेटतंय. आणि सॅमी भाईचा वाढदिवस सुद्धा आहे. बघू पॉसिबल झाला तर. मला तर नाही वाटत आहे, 99.9% वाटत आहे की जायला पॉसिबल नाही होणार, पण आपण उद्या जाऊ त्याच्या घरी तिथं सेलिब्रेशन करायला. भाईचा कॉल आलेला, बोलतो की तू पाहिजे सेलिब्रेशनला, because of last year पण आम्ही खूप मजा केलेली होती नाईटला आणि सेकंड डेला सुद्धा. सो बघू जेवढं होईल पॉसिबल, because of की आज आहे जन्माष्टमी आणि जन्माष्टमी असल्यामुळे मी रात्री कुठेच जात नाही, फक्त कृष्ण मंदिरात असतो किंवा जिथे पण कृष्णाचे रिलेटेड काही गोष्टी असतात तिथे मी सेलिब्रेशन करतो जन्माष्टमीला. तुम्ही सुद्धा तुमच्या घरी सेलिब्रेशन कसं केलं जन्माष्टमी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे दहीहंडी कशी असते ते नक्की तुम्ही सांगा. आपण उद्या दहीहंडी सेलिब्रेशन करायला जाणार आहे आणि उद्याच्या व्लॉगमध्ये एक तुम्हाला ट्विस्ट बघायला भेटणार आहे, जो तुम्हाला उद्याच मी सांगेन नक्कीच. एक ठिकाणी मला कॉल आलेला होता अर्जंटली की असं असं आहे. आणि हो, माझा सॉन्ग बघितला का नाही नक्की सांगा. माइंड झाला हँग हा आपला सॉन्ग आहे आणि इथं मागे बघा माझे फोटोज वगैरे लागलेले. सो चलो पहिला जाऊया दर्शन करायला. आणि आज आहे आपला उपवास, म्हणजे माझा सुद्धा फास्ट. आणि जे लोक कृष्णाला मानतात किंवा आपले हिंदू धर्माचे लोक हिंदू धर्माला गोष्टीला मानतात, सो आजचा दिवस ते नक्की फास्ट करतात. तर चलो जय श्री. मंदिरात आलोय आता आणि नेहमीप्रमाणे आज आहे चौथा सोमवार आहे. बघा इथला आमचा माताडेश्वर मंदिर आणि तेजस नेहमी तिकडून त्या साईडने उलटा जातो, कारण की बोलतोय इकडं खूप सारे शेवाळे लागले, पण असं काहीच नाही आहे. चलो, आणि मस्तपैकी थोडासा लेट, थोडा नाही बराच लेट झालं दर्शन करायला यायला. हा आमचा एंट्री पॉईंट आहे. बघा मंदिर बघा कधी बांधलेलं आहे, 1982 साली मंदिर बांधलेलं आहे इथे. चलो चला, आज काय गर्दी नाही भेटली आम्हाला चौथ्या सोमवारी, कारण की आज काय लेट झाला आम्ही लेट. काय बोलतो भाऊ, बरं आहेस ना?
काय मामा, एकदम मस्त.
आणि कोणचा बड्डे आज?
तू कसे? बड्डे बिड्डे नाही, मामाचा उद्या बड्डे.
उद्या मग आज ॲडव्हान्स मध्येच का?
हा, पाया पडायला आहे.
बाबा आता जोडा झाली की बाबा बघलाच नाही, वहिनी आतमध्ये लपलेली आहे. असू द्या चला. आणि आज गर्दी नसल्यामुळे एवढा काय क्राऊड नाही ना, तर गर्दी असल्यावर तेजस सर्वांना बाहेर काढतो, बाहेर निघा बाहेर निघा.
लावू नको हा फटाफट.
<laughs> आणि इथं आहेत आपले बाप्पा, जे लवकरात येत्या 7 डिसेंबरला प्रत्येकाच्या घरी आणि मंडळात बघायला भेटतील. आणि इथे आहेत नंदी महाराज. चला, आणि कनिष्ठचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, तर नक्की सबस्क्राईब करा या चॅनलला.
जाऊन सगळे आताच बघा, कनिष्क पवार 4111 नाव आहे चॅनलचं आपल्या. आणि लाईक करा, शेअर करा भरपूर. आणि मामाचं आताच नवीन सॉंग आले, कुठलं बघितलं, मस्त आहे, एकदम मस्त आहे.
बघितलं का तू गाणी? कसा भारी आहे ना? नक्कीच. आणि मला येतोय सॅमीचा कॉल. नमः पार्वती पते हर हर महादेव.
चलो, हे आहेत आपली पिंडी, हे आहेत आपले महाराज, शंकर महाराज आणि गळ्यात जसं सर्पनाग त्यांच्या मागे असतं. चला, पहिला पाया पडून घेऊया. चलो, दर्शन झालेलं आहे आणि हा ट्रॅक आहे, हे बघा, हे समोर जातो डोंबिवलीला ट्रॅक आणि हा दिव्याचा ट्रॅक, म्हणजे दिव्यावरून ट्रेन जाते डोंबिवलीला. आणि त्या बघा समोर मुंब्रादेवी आहे, टेम्पल आहे. हे बघा, हे तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतंय ना, ते मुंब्रादेवी आहे. <laughs> आणि समोर आलेले ट्रॅक. चला, आता जाऊया आपण आपले कृष्णजीच्या मंदिरात, जो आपल्या गावातला मंदिर आहे. आणि आम्हाला लांबूनच ऐकायला येतं आहे की तिथं भजन वगैरे चालू आहे. जे महिला मंडळ असतात आपल्या गावातल्या, ते अशा एकादशी असतात किंवा जे पण काही दिवस असतो सेलिब्रेशनचा, फेस्टिवलचा, ते मंदिरात जाऊन <coughs> भजन वगैरे करतात महिला मंडळ. मी आता तुम्हाला त्यांच्याशी भेट घेईन. आणि तेजस भजनाला जायचं ना, ॲक्च्युली जायचं असं काही नसतं.
भजनाला जायचं नाही. आपलं वय नाही झालं अजून भजनाला जायला.
<coughs> भजन करायचा वय नसतो, पण नक्की करायचं असतं.
चांगले शब्द कानावर घ्यायचे असतात पण आपण नाही घेत.
हे हा जात नाही, त्यामुळे बोलले वा ट्रेन आली इथे या साईडला. बाबो,
नाही, त्याच्यात
तू काली का दिसते रे एवढी?
फोन नाही उचलत मेंटल.
कोण तुम्ही कधी फोन केलता? अरे हे अले की एका डायलॉग मारील, फोन नाही असली, फोन नाही असली. हा, कवा केलता?
काल आता त्याच्यावर.
आत्ता जेवायला केलता? नवीन नंबर असेल तर नसेल उचलला मग मी.
नवीन आहे.
93.
हे बघ आणले, हे बर्थडे याला आणले वंशिकला.
9320009999 आणि 5.
मग नाही घे, वंशिकला आणले, वंशिक खाव.
मग नवीन दे ना.
नवीन नंबर देतात ना तुला मी.
केना झाला?
ए क्रियांश, लवकर ये. उपास, अरे उपासाचा खायला गेलतो, आम्हाला काही भेटलाच नाही. मग एव्हा आमचा वंशिक बर्थडे बॉय भाऊ ऍडमिट होता दवाखान्यात.
ते चीजच ना.
बरे का तब्येत? दिसता तर रट्ट्या दिसत. जिम बिमला गेलता वाटतं दवाखान्याच्या दवाखान्यात. आईच्या गावात.
मी इथं कडाला कडले.
चला, ए काकरा का? काकरा चांगला का बघ.
खापरा म्हणून मला पटतो, पण तो चीजचा असतो ना.
तुला पटत काकरा का? तुला नको?
पटतो मला. मला
मग गाणी बंद कर, कॉपीराईट लागेल म्हणा.
हा, या करून दे नेट अँड प्रॅक्टिस.
बाबो, काय बोलतोय? उपास नाही का ग्रीशिका तुझा?
नाही सोडला आम्ही.
काय रे, उपास नाही का तुझा?
सोडला सा.
एक क्रियांश उपास नाही?
नाही.
उद्या अंडी फोडायला कुठं जाणारस? कुठं?
आमचे कृष्णाचे मंदिर आहे.
बाबो, यो बघ, यो बघ. ए ए ए वंशिक, काय काय?
तुला दे.
चलो मंदिरात आलोय इथं आणि जसं तुम्हाला सांगितलं भजन चालू आहे. डेकोरेशन बघा मंदिरातला, जसं आपला श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना असल्यामुळे बघा पूर्ण आपले जेवढे 12 ज्योतिर्लिंग आहेत सर्वांची इथं नावं तुम्हाला बघायला भेटतील बघा या साईडला. आणि सर्वात पहिला जो ज्योतिर्लिंग आहे सोमनाथ, त्याच्यानंतर मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, केदारनाथ, नागेश्वर, रामेश्वर, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, काशी विश्वनाथ, वैद्यनाथ आणि घुमेश्वर, घृणेश्वर म्हणतात या साईडला. आणि इथं आहे मयूर, बरं आहे ना? चला या आहे बघा इथं आपले श्रीकृष्ण आहेत, किती गोड दिसतात ते तुम्ही पाहू शकता. आणि श्रीकृष्णांचा जो पंख असतो खरोखर खूप काय बोलू मी. चला पहिला दर्शन घेतो आणि नंतर मी तुमच्याशी बोलतो. या साईडला चालू आहे भजन. पूर्णपणे आमची मैफिल बसलेली गावातली मंडळी. या साईडला पहिला मंदिर आणि उद्याचा कार्यक्रमची रूपरेषा बघा कशी आहे. ते बाबा बसा बसा, इथे आले वैष्णवचे बाप्पा पण आहेत. काय बोलता, या वर्षीचा डेकोरेशन कोणी केलंय? पोराईच केले ना. मागच्या वर्षी ना आम्ही चंद्रयानचा बनवलेला होता, जे आपल्या देशामध्ये चंद्रयान सोडलेला होता. आणि मागच्या वर्षी तर ट्रेंडच होता गणपतीला सुद्धा, नवरात्रीला. आणि हे बघा या साईडला पूर्ण या वर्षी 12 ज्योतिर्लिंगचाच. हे आपली गावातलीच पोरं असतात, कृष्णा हॉलेजची पोरं असतील किंवा गावातली जी पण मंडळी असेल, सर्व मिळून डेकोरेशन करते. आणि उद्या तुम्हाला बघायला भेटणार आहे इथं जल्लोष, जो या साईडला दहीहंडीचा कार्यक्रम असतो पूर्णपणे. बघा इकडे पूर्णपणे असतो. कारीगर बनले ना आता मंदिरात, हे मेन कारीगर दोघं तिघच आहेत आणि बाकीचे साईड हिरो आहेत वाटतं.
यो मालक.
तो मालक आहे काय? मग मालक बसले काही, ते फक्त दिशा द्यायला वाटतं.
काम
ते नाक्या मेस्त्री नंतर तो मॅनेजर असतो बघ, मेस्त्री काम बरोबर करतोय पण ते दुसरं फक्त असा कर रे कर रे. ए कृष्णाच्या नावान काही बी नाही बोलायचं रे, बरोबर नाही समजला की? कृष्णाच्या नावान काही बोलायचं नाही. असू द्या. इथं तुम्ही लेट नाही झाले ना रे सजवाला? काय टायमिंग काय? चला बघू. हे कारिगरी आता तुम्हाला दिसतंय अशी, पण आता बनल्यानंतर फक्त बघा. आमची पोरा लय टॅलेंटेड आहेत, खास करून कृष्णावाल्यांची पोरा बोलली की मागच्या वर्षी केलेला होता तर आम्ही चंद्रयानचा केलेला नाही का डेकोरेशन. आणि या वर्षी काय आहे नवीन काय निखिल? नाही नाही, याच्यावरती काय ते बघितलं मी तिकडचा, आपल्या याच्यावर पालण्यावरती काय म्हणजे असं नवीन काही वरती मूर्ती बिर्ती नाही ना? नाही तर पालखीला केलेला तसा बरं काही.
कोरोना असताना हे करताना.
हा बरोबर बरोबर, ठीक आहे. चलो आता हे बघायला तुम्हाला भेटेलच, तोपर्यंत आपण जाऊया मंदिरात. तिकडे चालू आहे भजन कीर्तन.
सोबत चंद्रदादा पण आहेत, जे आपल्या साईबाबाचे पालखीत असतात. आणि या साईडला समीर पाटील पण आहेत, आमच्या पालखीचे उपाध्यक्ष. आणि इथं चालू आहे तयारी पाळण्याची, जे तुम्हाला मगाशी मी दाखवलं डेकोरेशनचं काम चालू होता. बघा या साईडला हे पूर्ण इथं निखिल आहे बांधतो या साईडला. आणि जस्ट इथं आता कीर्तन संपलेलं, भजन चालू होतं, कीर्तन चालू संपलेलं. आणि इथं दर्शनाला रोशन काय जा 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 जरा जा हंडी फोडायला. तुम्हाला दाखवतो इथं बाहेर ना हंडी फोडण्यासाठी लोक आलेली आहेत, म्हणजे आमच्या गावातलाच पथक आहे, आदर्श गोविंदा पथक, गावातलाच पथक आहे. हा आमचा बाहेर जातो पथक आणि गावातली पोरं जे तुम्हाला उद्या बघायला भेटतील. सर्व हे बघा इथून हा क्राऊड पूर्ण भरलेला आहे.
राधा कृष्ण
चला गावातली जी गावातले आमची पोरं आहेत आणि आपल्या गावातलाच पथक आहे जो बाहेर जातो. आणि गावातली पोरं जे इथं हंडी असते पूर्ण, त्या हंडी उद्या तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये बघायला भेटेल.
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोवला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
हरिनामाचा झेंडा रोपला.
असावले रमा दवल्या गाया अरे वाढाया गेल्या. गोविंदा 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 गोविंदा.
चलो सलामी देत आहे. दुसरा थर लागलेला आहे आणि सीडी उभं राहते. तिसरा थर प्रगती मार्गावरती आणि तिसरा थर पण सुद्धा लागतोय आणि लागलेला आहे तिसरा थर. चला बघूया, 5 थराची सलामी वाटतं.
चौथे सडाची सीडी सुद्धा आलेली आहे. चौथा थर पण चढलाय. ओके, आणि ठीक त्याच्या मागे जो टॉपर आहे पाचवा थर. चलो, पाच थराची सलामी. चौथा थर उभा, पाचवा थर पण उभा राहिलाय.
गोपाल कृष्ण भगवान की.
जय. पाच थराची सलामी न हलता डगमलता. चला, सजवलेलं आहे पूर्ण आणि पूर्ण गावातले महिला मंडळ आणि दादा वगैरे सर्व आलेले आहेत या साईडला. कृष्ण भगवान की जय. आणि पाळणे आता हलवणार आहे बघा. मोरया, मी तुम्हाला जवळून दाखवतो. जय मल्हार. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
जो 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 रे गजवदना पतित पावना जो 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 रे. निवारणा बांधिला दलिताचा पालक या सोन्याचा पालना बांधिला. चांदवा लाविला मोत्याचा बाळ निद्र पाळणा जो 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 रे. बालक ताने रे.
चला, इथं लागलाय डीजेचा सेटअप आणि आमच्या गावातले इथं बाहेर बसलेले आहेत सर्व. बघा, इथं डीजे प्राकृतिक, इथं दादा आहे, तिथं राजू दादा आहे, तिथं महेश दादा आहे, तिथं इकडे तेजस आहे. आणि हा बघा तुमच्या मागे त्या साईडला दिसतोय पूर्ण जो उद्याचा कार्यक्रम असणार आहे तो आता आपण इकडून निघतोय.
करती आश्चर्य नर नारी पार्वती उतरी करती.
ना आए कभी दोनों में जरा भी फासले, बस एक तू हो एक मैं हूँ और कोई ना है मेरा सब कुछ.
सॅमी कालन नाही रे इथं. सॅमी कालनला फोन.
Hello.
वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा भाऊ.
Thank you, thank you.
कुठे?
यो काय आता ब्लॉग एडिट करायला बसलो लगेच.
अरे कुठे एंड करतो ब्लॉग? मी तुझ्या घराजवळ आहो.
काही ना काही.
आई, अरे तुझ्या घराजवळ आहे, तू मला ब्लॉग एंड करशील कसं जमल सांग म्हणा तू.
काय घरात आवल?
मग घराच्या बाहेर आहो मी, तुला गाडीचा आवाज नाही आला माझे?
ए खोटे.
आई खरंच तुझी रिक्षा बाहेर बोल, रिक्षा ना घराच्या बाहेर.
हो हो हो, लता लता खायला कपडे घालू दे. ला ला ला.
आला ना, आला ना, हॉलचा आवाज आला का नाही?
ये ये ये. हा.
अजिबात आला नाही. चलो भाईला जसं तुम्हाला दिला सरप्राईज बघ, एक एक राज भारी आहे भाई, अख्खा डार्क चॉकलेट आहे. आणि इथे एक सॅमी कालन पहिल्याचा ऑफिशियल आणि या साईडला नंतर नाही नाही हा पहिल्याचा आहे आणि इकडचा आता लेटेस्ट आलेला आहे आणि लवकरच दुसरा पण येईल रुपांचा, नाही का?
म्हणून सांगता ये. पहिला हा. 8 तारखेची वाट बघता.
चला हो, आपला या झाले ना रुपांचा चॅनल डिमॉनिटाईज झाले, असू द्या.
8 तारख.
आणि आता भाऊ केक कट करतोय. हे बघा सॅमी आणि डार्क चॉकलेट आणलाय. चला 1 2 3 birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to you.
मस्त. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sammy, happy birthday to.
शाबाश.
कुठल्याच वर्षी आवडं खुश नव्हतो तेव्हा या वर्षी खुश आहो भाई.
कला
बर्थडे तसा झाला माझा.
विषय आहे का बर्थडे वर्षानुवर्ष आपण प्रगतीच करतोय ना या गोष्टीने.
जशी इन्स्टा युट्यूब फॅमिलीचा जसा सपोर्ट आहे तशी माझी प्रगती होत चालले आणि प्रगतीची मुलं या वर्षी तो मी बर्थडे केला.
हा
I love you. कडक कडक केला कडक.
<laughs> फुल खुश दिसत घडी.
खुश खुश म्हणजे भाई आवरा मोठा जॉकेट इथं 6,000चा जॉकेट आहे भाई.
आता ब्लॉग मध्ये बघितलं समजल.
उद्या 12,000ची ड्रेस घालायची आहे परत.
बाबो बाबो बाबो, लगीनच नव्हतं वाटत.
लगीन म्हणजे भाई बेकार काम आपला.
चला आता उद्या उद्या बी समजल कसा काय ते. आता आमचा उपवास असल्यामुळे आम्ही खाऊ नाही शकत. तूच खा तुझा बर्थडेचा केक.
काका.
ॲक्च्युली जस्ट सॅमीचा बर्थडे केक कट केला आणि आलो या साईडला पूर्ण पोस्टर घेतो तेजा. आणि बघा या साईडला लाईन होती. रात्री मला प्रेमचा फोन आलेला मगाशी 12:30 वाजता. तो बोलला का खूप गर्दी आहे. मी त्याला बोललो का उशिरा येईन आणि उशिरा आल्यामुळे बघा पूर्णपणे रुटीन पूर्ण खाली या साईडला. आणि आपली गाडी तर पार्किंगला केलेली आहे. आणि नेहमी आपण इस्कॉन जुहूला जात असतो, पण आज या साईडला आलोय. बघू आता आतमध्ये दर्शनाची रांग, सर्व बॅरेट वगैरे लावलेले आहेत, कारण की क्राऊड एवढा असतो ना, खूप क्राऊड असतो या साईडला. आणि हा गेट नंबर तुम्हाला माहिती आहे या इस्कॉनबद्दल. हा जो इस्कॉन आहे ना, तो इस्कॉन आपल्या भारतातला, महाराष्ट्राचा सर्वात मोठा इस्कॉन होणार आहे. कारण की इथे ना या दिवाळीपर्यंतचा टाइम तर दिला त्यांनी, काय माहिती नाही रे, मी पण आताच चाललोय या साईडला. चलो जाते अभी अंदर. हा आपण असं होतो की हा जो इस्कॉन आहे ना, हा आपल्या भारताचा, महाराष्ट्राचा सर्वात मोठा इस्कॉन बनणार आहे, जो तुम्हाला या येत्या दिवाळी किंवा जानेवारीपर्यंत भेटेल, 2025 पर्यंत समजेल. तर चलो आता आपण जाऊया आतमध्ये. मध्ये आता डेकोरेशनचं काम चालू आहे बघा या साईडला पूर्णपणे डेकोरेशनचं काम चालू आहे पूर्ण. हा तेजसने केलाय का तेजस? चला. आणि समोर मंदिराचा गेट बंद केलाय because of काय झालं माहिती आहे का, 4 वाजता मंगला आरती असते ना, त्याच्यामुळे त्या शिंगार वगैरे सर्व होतं, चेंजेस वगैरे करतात.
त्याच्यामुळं बंद केला. आणि इथं आपले प्रभूजीची मूर्ती असते. नक्कीच उद्या यायचा प्रयत्न करू आपण. उशिरा झालो बराच, कारण की 2:45 वाजलेले आहेत. 2:45 वाजता हे बघा, तुम्ही पाहू शकता. आणि हा पूर्ण या साईडला आहे बघा इकडं. चलो.